आपण पाहत आहात Live Maharashtra Police.
जिल्हा प्रतिनिधी नरसिंग बिराजदार. विमा कंपनीचा विमा वाटप प्रसिद्धीला जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकरी दादाचा दोन हजार तेवीस चोवीसचा विमा फक्त प्रसिद्धीला आहे का, असा नागरिकत्व होत आहे. पंतप्रधान पीक विमा फसल योजनेअंतर्गत राज्य शासनाने शेतकऱ्यांकडून एक रुपया पीक विमा भरून घेतला, पण त्याची भरपाई शेतकऱ्याला मिळालेल्या अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना तसेच इतर ठिकाणी सुद्धा कुठलाही प्रमाण आहे. पीक विमा काही मोजक्या शेतकऱ्यांना मिळाला असून उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा त्याच्या खात्याला जमा झाला नाही. ही चूक शासनाची, प्रशासनाची हा प्रश्न निर्माण होतो. शेतकरी असेल बँक खात्याकडे पाहत आहे, पण शेतकऱ्यांना कुठलाच मेसेज येत नाही. तिकडे तरी शासन करोडोचा विमा मंजूर झाला असल्याचे परिपत्रक काढत आहे. प्रशासन पीक केवायसी करून घ्या अशी शेतकऱ्यांना सांगत आहे. दोन्ही गोष्टी शेतकऱ्यांनी पूर्ण केल्या असल्या तरी मात्र विमा त्याच्या खात्यात अद्याप जमा झालेला नाही. याची दखल मागायचे तरी कोणाकडे, या प्रश्नाचे उत्तर पुढे उभा राहतो. विमा कंपनीला फोन लावला की अधिकारी सांगतात की काही दिवसात किंवा खात्यावर जमा होईल. यामध्येच फवारणी गीत झालेल्या शेतकऱ्यांनी काय करावे? जगाचा पोशिंदा म्हणून ज्या शेतकऱ्यावर पुऱ्या जगाची मदत आहे त्या शेतकऱ्यांना आज बऱ्याच अडचणी सामोरे जावे लागत आहे. शेतकऱ्यांच्या वाली कोण आहे ते समजत नाही. सत्य सत्य परिस्थिती अगोदर राजकारणी फक्त आश्वासने देतात, कर्जमुक्ती करू भावाला आणि भाऊ तुम्ही फक्त बोलण्यापुरतीच खरी या शेतकऱ्यांना कर्जमुक्त शासन करेल का यांच्या मला नाही बाब. पीक विमा मिळाले का? नमो शेतकरी सन्मान निधी वेळेवर मिळाले का? पंतप्रधान सन्माननीय मिळाले का? अशा अनेक प्रश्न सत्ताधारी चुकली उभे ठाकले आहेत. शेतकऱ्यांना सत्ताधारी पक्षांनी घेऊन चालली तरी नक्कीच त्यांचा फायदा होईल त्यांचा फायदा होईल लागली. संबंधित प्रशासनाने शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावे अशी मागणी लातूर जिल्हा शेतकरी वर्गातून केली जात आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर, देवणी, जळकोट, अहमदपूर, चाकूर, निलंगा, औसा बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळाला नाही. संबंधित तालुक्यातील किंवा प्रतिनिधी प्रशासन यांनी दखल घेऊन शेतकऱ्यांना विमा मिळवून द्यावे ही मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.